नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा तुमचं पुणेरी फॅशनमध्ये स्वागत करत आहे. नथ मेकिंगचा बिझनेस सुरू करत आहात का? त्यासाठी लागणारं नथ मेकिंगचं मिनी किट आपण तयार केलेलं आहे. त्यामध्ये आपण काय काय असणार आहे ते आता पाहू. सुंदर असं नथ मेकिंगचं आपण मिनी किट तयार केलेलं आहे, ज्यामध्ये लागणाऱ्या सर्व बेसिक वस्तू तुम्हाला मिळतील. या किटमध्ये तुम्हाला नथ बनवण्यासाठी लागणाऱ्या वायर्स, जसे की अठरा गेजची नथ बनवण्यासाठी लागणारी बेस वायर, यामध्ये तुमच्या पंचवीस नथ आरामात होतील. सूर्यानथसाठी लागणारी चोवीस गेजची काटा वायर, तीस गेजची स्प्रिंग वायर, तीन number golden matte beads, zero number golden matte beads, सूर्यानथसाठी लागणारे rods, zero number golden shine beads, चार number golden shine beads, one number मोती, तीन नंबर मोती. हे डिफरंट शेप्समध्ये तुम्हाला कुंदन आणि स्टोन येतील. हा कुडी बेस आहे, हा फिंगर रिंगचा बेड बेस आहे. मिक्स कलरमध्ये घुंगरू येतील. झिरो पॉईंट थ्री एम एमचे फिक्सिंग वायर आहे, हे जे चार रोल येतील. सिक्स एम एमचे क्रिस्टल आहे, मिक्समध्ये दिलेले आहे तुम्हाला सिक्स एम एमचे. तीन नंबरचं क्रिस्टल मिक्स कलरमध्ये, चार नंबर क्रिस्टल मिक्स कलरमध्ये. असं सुंदर असं आपण नथ बनवण्यासाठी लागणारं मिनी किट तयार केलेलं आहे. हे जी प्राईस थाउजंड रुपीज आहे. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहेत. तुम्हाला हे किट ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, बाकीचे Information तुम्हाला दिले जातील.
नथ मेकिंगचा बेसिक टू ॲडव्हान्स आणि मास्टर क्लास तुम्हाला करायचा असेल, ऑफलाईन करायचा असेल तर पुण्यामध्ये वडगाव शेरी इथे आपला ऑफलाईन नथ मेकिंगचा बेसिक टू ॲडव्हान्स आणि मास्टर क्लास होतो. तसेच ऑनलाईनही आपले क्लासेस चालू झालेले आहेत. नथ मेकिंगच्या क्लासेसच्या इन्फॉर्मेशनसाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन सेंड केली जातील. नथ मेकिंगचं मिनी किट ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे लगेच नोटिफिकेशन मिळेल. अजून असे बरेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची सोबत अशीच राहू द्या. तोपर्यंत स्वतः खुश राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा. धन्यवाद.